मोठ्या प्रमाणात उपस्थित आहात. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या निवासस्थानी आपण सर्वजण ओबीसी बांधव न्याय मागण्यासाठी उपस्थित आहोत.
कमीत कमी एक कोटी असेल, मग तुम्ही संख्या बळावरती न्याय देताय का? आज आपल्या बारामतीमध्ये बारामती सहकारी बँकेचं जर उदाहरण घेतलं, तिथं मित्रांनो हजार ते बाराशे कामगार आहेत, त्यातले नऊशे पंच्याण्णव कामगार एका विशिष्ट जातीचे आहेत. मग कसं तुम्हाला अजून आरक्षण पाहिजे? तर मित्रांनो, ही घुसखोरी आपण येणाऱ्या काळामध्ये खपवून घ्यायचीच नाहीये. इथं किशोर.
मला सांगा, तुम्ही एकाच विशिष्ट जातीचे अधिकारी आहात का? तुम्ही एका विशिष्ट अधिकाऱ्याच्या सरकारमध्ये तुम्ही प्रतिनिधी म्हणून बसला.
शोध चालू झाला, तो शोध संपला. शोध चालूच असतानाच परत मागणी आली, आम्हाला ओबीसी मधनंच आरक्षण पाहिजे. अरे सतरा सतरा टक्के आरक्षण ओबीसीचं तुम्ही आम्हाला सांगता, आम्ही वीस टक्के, पंचवीस टक्के, तीस टक्के, कोणकोणतं बहादर म्हणतो आम्ही बावन्न टक्के महाराष्ट्रात आहे. अरे काय प्रकार आहे हा महाराष्ट्रामध्ये चाललाय? म्हणजे हा प्रकार मला कळायला तयार नाही आणि तुम्ही त्याचा अध्यादेश काढता. एवढी घृणास्पद गोष्ट या महाराष्ट्रात घडते. एकेकाळी ह्या सहा महिन्यात जो तिरस्कार या जाती जातीमध्ये निर्माण करण्याचं पाप हा रिक्षावाल्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे, एका मराठा मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. अरे मराठा मुख्यमंत्री नाही तुम्ही, तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होता, तुम्हाला लाज वाटली नाही. आणि या महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ, आमचा आता मराठा बांधव आज इथं आमचे सगळे मराठा अधिकारी आहेत, आमचे ओबीसी अधिकारी आहेत. सकाळपासून आम्ही त्यांना विनंती केली, असं असं आमचं गाऱ्हाणं, असं असं आमचं म्हणणं मांडण्यासाठी आम्ही अजित पवारांच्या दारात येतोय आणि अजित दादा उपमुख्यमंत्री त्यांच्या दारात येऊन आमचं गाऱ्हाणं मांडून द्या. एकाही मराठा माणसाने, एकाही ओबीसी अधिकाऱ्याने आम्हाला ह्याला विरोध केला नाही, कारण की त्यांना माहिती आहे आपण अधिकारावर पदावर बसल्यानंतर आपण कुठल्या जातीचं नाही. कारण की एका पोलीस अधिकाऱ्याला सुद्धा माहिती असतं, एका पोलीस अधिकाऱ्याला, पदाधिकाऱ्याला, शिपाईला सुद्धा माहिती असतं मी कुठल्या जातीचा नसून ह्या महाराष्ट्राचा सेवक आहे, संपूर्ण जातीचा आहे. मग ते छोटं ज्ञान त्या एकनाथ शिंदे सारख्या रिक्षावाल्या मुख्यमंत्र्याला काय येऊ नये हे खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या माणसापुढे प्रश्न आहे. त्यामुळे आता आमचे कपडे तर काढलीच आहेत बरं का. आता माझी तर भावना आहे, आता हे कपडे सुद्धा त्या एकनाथ शिंदेला देऊन टाकायचे. आता काय ठेवायचं आता बघा महाराष्ट्रात आपल्याला? आणि नेकडे नग्न केलंय तुम्ही आम्हाला. आता आम्हाला इच्छा सुद्धा, आम्ही कपडे कपडे सुद्धा घालायची इच्छा राहिली नाही. आम्ही आता कपडे काढावर काढलेले आहेत आणि प्रत्यक्ष आम्ही आता कपडे काढण्याच्या तयारीत आहे. आम्ही कपडे काढून हिंडू, कारण या महाराष्ट्रामध्ये आमचा सन्मान राहिला नाही, आमची इज्जत राहिली नाही, आमचं जे काही छोटं मोठं चालू होतं ते पण राहणार नाही. कारण की आता कुणबी सरसकाट सगळे सोयरे आमक तमक ओबीसी, आता एकही माणूस आमचा कुठं दिसेल ह्याची शंका आहे. त्यामुळे मुख्यमंत्री तर सोडून द्या ओबीसीचा, आमदार, मंत्री, अहो आमचा सरपंच व्हायला सुद्धा संघर्ष होईल अशी परिस्थिती तुम्ही निर्माण केली. कारण की तुम्हाला वाटतं की ओबीसीचा माणूस ज्यावेळेस मंडल आयोगाच्या मंडल आयोग झाला गेल्या नऊ ब्याण्णव साली, या तीस वर्षामध्ये त्यानं प्रचंड प्रगती करतोय, तो पुढे जातोय आणि हा कुठे दिसला नाही पाहिजे, हा गुलाम राहिला पाहिजे अशी भावना आहे. मला आता त्याच्या पुढे जाऊन सांगायचंय, अहो जशी पाकिस्तानची निर्मिती झाली, पाकिस्तानची निर्मिती एका धर्माच्या आधारावर निर्माण झाली.